कलर पण छान आले बघा.
तुम्हाला
तोडून पण दाखवते मी, हे बघा. हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या आणि तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? आणि मी पण बरे आहे. आणि आत्ता वाजलेले आहे 12:15 वाजता, 12:15 वाजलेले. चला आज मी ना रवेचे आप्पे करणार आहे. तुम्हाला दाखवून देते की मी कसं करते म्हणून. थोडंसं जरासं खूप पेशन्स पाहिजे ते हे करायला, असं बघितलं तर ना, नाही तर घाई घाई गेलेत ना सगळं ते काय म्हणतात ते चटणी पण ऑलरेडी करून ठेवलेली आहे मी.
सगळं तुटणार.
आणि अजूनपर्यंत बघा माझा नाश्ता नाही आहे. परत मला 1 वाजता ना आरोहीला आणायला जायला पाहिजे. त्याच्या आधी मी चला हे काय आहे माझे ते शूट वगैरे आवरून घेते. इडलीचा रवा मिळते बघा, ते मी कालच भिजत ठेवली होती. आणि थोडंसं त्याच्यामध्ये उडीद डाळ, चणा डाळ, मेथी, जरासं पोहे वगैरे घालून हे केलेले आहे.
ना गुडियाचा आणि आरोहीचा डब्याला पण आप्पेच दिली होती मी. हे बघा रवा, हे बघा ह्याचं बॅटर ना मी एवढं ठेवलेले आहे बघा, जास्त पातळ नाही आहे, जरासं घटसारखंच आहे. चला आता कर,
मी पण दिसते, राहू दे पहिलं हे दिसू दे. आता ना ह्याच्यातनं थोडंसं तेल घालून घेऊया. तवा गरम झालेला आहे, आता घालून घेऊया. पहिला मी काय करते हे बघा साईडने घालून घेते, क्योंकि ऑलरेडी ना मध्ये खूप गरम झालेलं आहे ना, ते काय काय होऊ शकतं, करपू शकतात, त्याबद्दल पहिला साईडने घालून घेते, नंतर आतमध्ये घालून. आणि हे पीठमध्ये बघा फक्त मी मीठ मिक्स केलेले आहे, बाकी काहीच नाही मिक्स केले. फक्त असलं ना मध्ये घालून की मधलं कसं लवकर होतात ते, क्योंकि डायरेक्ट ते गॅसचा आग त्याला लवकर लागतं ना. गॅस स्लोवरच ठेवलेले आहे, आता ढापून ठेवूया. हे बघा इकडे चटणी पण करून ठेवलेलं आहे सकाळीचं. सगळ्यांचं तरी माहीत नाही, लेकिन माझं सांगते, जो मी तांदळाचे करते बघा आप्पे, ते ना आपण पलटताना म्हणजे की ते लवकर ड्राय होतात वरनं, आणि पलटताना पण अजिबात त्याचं काय असं म्हणजे की असं हे जो आपण बॅटर असताना ते पडत नाही आहे, बरोबर छान ना ड्राय होऊन ना बरोबर म्हणजे की हे होतं. लेकिन हे जो आहे ना रवेचं, हे थोडंसं कसं जरासं वरती तुम्हाला दाखवते, वरती ना जरा जरा पाणी पाणीसारखंच असतं, त्याबद्दल ना पलटताना वगैरे खूप केअरफुली पलटायला पाहिजे, नाहीतर ना सगळं परत काय म्हणतात ते फाटू शकतात, नाहीतर फुटू शकतात. त्याबद्दल ना मला हे प्रॉब्लेम आला. आता तुम्हाला माहीत नाही आहे, तुम्हाला असं आलं की तुमचं परफेक्टच आहे. मला इडली छान येतात.
लेकिन इडली छान सांगा.
हे इडलीचंच होतं रवा, आता मी केले तर इडली नको, आता आप्पेच करूया म्हणून, त्याबद्दल तेच इडलीचंच हे होतं ना रवा, त्याच्यात मी आप्पे केले.
बघूया.
हे बघा आता मी काय करते, पहिला ना ते मधलेच झाले असणार ते तुम्हाला पलटून दाखवते.
स्लो स्लो हे करायला पाहिजे, नाहीतर ना हे मधनं हे बघा असं हे होते. छान मस्त निघायला लागले. जरासं पेशन्स ठेवायला पाहिजे, नाहीतर आपण लगेचच ते घाटले बरोबर त्याचं ढक्कन उघडलं, हे उघडलं तर हे आहे ना, हे ह्याच्यातनं ते परत बाहेर येतं बॅटर सगळं, आणि परत सगळं येतं, सगळं तवा सगळं घाण. क्योंकि ना माझ्याबरोबर असं झालेलं आहे म्हणून पेशन्स नसतं, मतलब की मुलांचं गडबडमध्ये ह्याच्यामध्ये वगैरे ना.
हे करते, सांगते तुम्हाला.
लेकिन हे बघा किती मस्त झाले बघा. हे बघा रव्याचे अप्पे किती छान दिसतात बघा. बघा एक पण हे झालं नाहीये, किती मस्त हे झाले बघा, पण छान आले बघा. आता अजून एक थोडे 2-3 मिनिट राहू दे, बघूया. हे बघा पहिला ना मध्ये काढून घेते मी, हे तरी पहिलेच होतात पण थोडेसे झाले. आणि आता काय करते, हे जे 2 मिनिट राहू दे, इथं घालून घेते, क्योंकि जे गॅसचं आग आहे ना डायरेक्ट लागतं ना, मग ते होतात.
लेकिन अजून एक साईडला आहे
आणि इकडचे पण ना अजून थोडे 1-2 मिनिट राहू दे. आणखीन ना 1-2 मिनिट झालेले आहे, आता हे पण काढून घेते आणि गॅस बंद करते. बघा किती मस्त दिसतं ना प्लेट, सेम हॉटेलसारखं. हे बघा असं काय पण रेसिपी सक्सेस झालं ना तर खूप म्हणजे खूप आनंद, म्हणजे काय म्हणते खूप खूप हॅपी होतं.
तोडून पण दाखवते मी. हे बघा, हे बघा,
एक तुम्हाला खाऊन असं हे खाऊन दाखवते. सकाळपासून नाश्ता नाही आहे माझा, फक्त कॉफी पिलेली आहे. रोज माझं हेच झालं. हे बघा. मस्त झालेलं आहे, सॉफ्ट सॉफ्ट. इकडे बस बस इथे थांब. आता गुडियाला भरवते. कसं झालेलं आहे गुडिया सांगते हा तुम्हाला. ओके, खा तरी पहिला, नाही तर त्यांना वाटलं की आम्ही शिकवतो म्हणून.
छान झाले.
मस्त असं का? तुम्ही पण ट्राय करून बघा म्हणून.
तुम्ही पण
चल चला मग तुम्ही पण ट्राय करून बघा हे रेसिपी. चला मग आता नंतर भेटूया.
चला आता व्हिडिओ ते सोबत लाईक शेअर करा. चला bye bye, good night, take care.